Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि अगदी कमी तेलात कमी वेळेमध्ये एकदम कुरकुरीत अशी वांग्याची रवा फ्राय कापं कशी करायची ते बघणार आहोत. हे आहे मोठं वांगं, पण तर हे वांगं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याचे असे लांबट काप करून घेणार आहे, म्हणजे स्लाइस असे काप करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार, थोडीशी हळद, थोडासाच गरम मसाला आणि लाल तिखट. तर इथे मी कोल्हापुरी जी कांदा लसूण चटणी असते ती घेतलेली आहे, कारण कांदा लसूण चटणी घातल्यामुळे यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचा आलं लसूण पेस्ट वगैरे काही घालण्याची गरज नाही आहे. तुम्ही जर आलं लसूण पेस्ट घालणार असाल तर यामध्ये मिरची पावडर म्हणजेच बुक्का घालू शकता. आता हे छान मिक्स चोळून घेऊयात. आणि इथे मी थोडा लिंबूरस घेतलेला आहे, म्हणजे लेमन ज्यूस. तर थोडा लिंबूरस घातल्यामुळे याला चव खूप छान येते. आता यामध्ये आपण सगळे मसाले, लिंबूरस वगैरे घातलेला आहे. आता हे छान वांग्याच्या एक आणि एक पीसला छान असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून याची चव छान लागली पाहिजे. मीठ मसाला छान मुरलं की याची चव खूप छान लागते. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, वांग्याच्या प्रत्येक पीसला खूप छान मसाला लागलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तुम्ही जास्त तिखट घालू शकता, तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तुम्ही कमी तिखट घालू शकता. तर हे आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी घेतलेला आहे दोन चमचे रवा, एक चमचे कॉर्नफ्लॉवर. तर रव्यासोबत कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे छान बाइंडिंग होतं आणि याला रवा चिकटून राहतो, सुटत नाही आणि हे छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर रव्यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपण आधीच वांग्याला मीठ मसाला लावलेला आहे. पण थोडी चव येण्यासाठी, म्हणजे जे आपण वरचं कोटिंग करणार, कव्हर करणार, ती चव छान आली पाहिजे, म्हणून यामध्ये मी थोडी हळद आणि मीठ घातलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात. तर हे छान मिक्स करायचं आहे आणि यामध्ये एक एक वांग छान कोट करून घ्यायचं आहे. तर वांग्याला अलटून पलटून दोन्ही साईडने पीठ आणि रवा लावायचा. आपल्या पद्धतीने दोन्ही साईडने छान रवा लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी बाकी वांग्यांना देखील रवा लावून घेते. रवा आणि पीठ लावल्यानंतर पाच मिनिट ठेवायचं आहे, जेणेकरून आतलं मॉइश्चर बाहेर निघून याला थोडासा ओलावा येईल आणि छान याला चिकटून राहील. तर हे पहा, तव्यावर फक्त एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि छान असं पसरून घ्यायचं आहे.
तर हे डीप फ्राय देखील तुम्ही करू शकता, पण शक्यतो आपण शालो फ्राय करायचे आहेत. आणि यामध्ये जे आपण तयार करून घेतलेले वांगे आहेत ते बसतील तितके घालायचे आहेत. आणि गॅसची आच मंद ते मध्यम असायला हवी, खूप हाय फ्लेमवर करायचं नाहीये. वरचा रंग फक्त बदलेल आणि आतून वांगी कच्ची राहतील. तर वांगी आपण पातळ स्लाइस केलेले आहेत, वांगी शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर मध्यम ते मंद आचेवर हे छान आपल्याला दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कुरकुरीत क्रिस्पी होतील बाहेरून आणि आतून वांग छान सॉफ्ट असं शिजलं जाईल. ते पहा, एक दोन मिनिट एका साईडने छान भाजून झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडने देखील हे पलटून घ्यायचं आहे. मस्त आहे बघा, क्रिस्पी झालेलं आहे. तर असंच एक दोन मिनिट दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायचं आहे. तर अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये वांगे छान फ्राय होतात. तर रंग बघू शकता तुम्ही, सुंदर आलाय. गरज लागल्यास आपल्याला साईडहून थोडंसं तेल सोडायचं आहे. तर अगदी कमी तेलामध्ये ही वांगी छान भाजून होतात. तर आता दुसऱ्या बाजूने देखील छान दोन मिनिट भाजून घेऊया. तर हे पहा, दोन्ही साईडून वांगी छान भाजून झालेले आहेत. तर मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीज माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतात. तर एकदा अशा पद्धतीने वांगी नक्की फ्राय करून बघा. तर अगदी कमी वेळेमध्ये कमी तेलामध्ये झटपट आपली वांगी रवा फ्राय तयार झालेली आहेत. तर जेवणाची चव वाढवण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर अशा पद्धतीने जर वांग्याची कुरकुरीत कापं तयार केलीत तर अगदी वांगी न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करा. अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.